नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक आलेली पंधराशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसंच पुढे बाजार समिती मलकापूर या ठिकाणी आवक आलेली एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे वीस रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी जात आहे काबुली हरभरा, जास्तीचा दर गेलेला आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जात आहे लाल हरभरा, जास्तीचा दर आहे सहा हजार सहाशे एक्कावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे तीस रुपये क्विंटल.